अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण धनत्रयोदशी विषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. धनत्रयोदशीची तारीख आहे शनिवारी अठरा तारखेला आहे. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. त्रयोदशीचा तिथी प्रारंभ होत आहे अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी. त्रयोदशी तिथी समाप्ती एकोणावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांनी. धनत्रयोदशीचा सण प्रदोष काळात सायंकाळच्या वेळी पूजा केली जात असल्याने अठरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी दिवशी साजरी केली जाईल. पूजा मुहूर्त अठरा ऑक्टोंबर रोजी प्रदोष काळात सायंकाळी पाच अठ्ठेचाळीसपासून ते रात्री आठ वीसपर्यंत आहे. ऋषभ काळ सायंकाळी सात सोळापासून ते रात्री नऊ अकरापर्यंत आहे. धनत्रयोदशी पूजा मुहूर्त सर्वात शुभ वेळ सायंकाळी सात सोळापासून ते रात्री आठ वीसपर्यंत. वेळ शहरानुसार थोडी बदलू शकते. धार्मिक महत्त्व का साजरी केली जाते धन्वंतरी जयंती? या दिवशी देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला होता, म्हणून त्यांची पूजा केली जाते. ते अमृत कलश घेऊन समुद्रातून प्रकट झाले होते. धन्वंतरीच्या पूजनाने आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभत असते. लक्ष्मी आणि कुबेर पूजा. धनत्रयोदशी दिवशी देवी लक्ष्मी, संपत्तीची देवी आणि भगवान कुबेर म्हणजेच धनाचे रक्षण करणारे देव यांची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धनसंपदा वाढत असते अशी श्रद्धा आहे. दिवाळीची सुरुवात. धनत्रयोदशी हा पाच दिवसांच्या दिवाळी सणात पहिला दिवस मानला जातो. पूजाविधी म्हणजे कशी करायची पूजा? स्वच्छता. धनत्रयोदशी दिवशी घर पूर्णपणे स्वच्छ करायचं. दिव्यांनी आणि रांगोळीने सजवले जाते, जेणेकरून देवी लक्ष्मीचे स्वागत आपल्या घरी येते. देवतांची स्थापना. सायंकाळी शुभ मुहूर्तावर चौरंगावर लाल किंवा पिवळे वस्त्र ठेवून भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि गणपती यांची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. पूजन. देवतांना तुपांचा दिवा लावून कुंका कुंकाचा टिळा लावावा. फळे, फुले आणि मिठाई अर्पण करावी. लक्ष्मी मंत्र, कुबेर मंत्र आणि धन्वंतरी स्तोत्राचे पठण करून आरती करावी. या दिवशी यमदीपदानही केले जाते. या दिवशी अकाली मृत्यूपासून कुटुंबाचे संरक्षण व्हावे यासाठी यमराजाला म्हणजेच यमदेवांना प्रसन्न करण्यासाठी यमदीपदान करण्याची प्रथा आहे. मोहरीच्या तेलाचा चार तोंडी दिवा लावून तो घराच्या मुख्य प्रवेशाजवळ किंवा दक्षिणेकडे ठेवला जातो. या दिवशी काय खरेदी करावे? धनत्रयोदशी दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात वर्षभर स सुख समृद्धी टिकून राहते अशी श्रद्धा आहे. शुभ वस्तू काय आहेत? सोने, चांदी, दागिने किंवा नाणी, नवीन भांडी विशेषतः पितळ किंवा तांब्याची, धने, झाडू आणि लक्ष्मी गणपतीची मूर्ती खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी काय टाळावे? लोखंड, मोहरीचे तेल आणि काळ्या रंगाच्या वस्तू मध्ये या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये धनत्रयोदशी शनिवारी येत असल्याने ह्या गोष्टी वस्तू खरेदी करणे टाळावे. धनत्रयोदशी हा केवळ संपत्तीचा नव्हे तर आरोग्य, समृद्धी आणि आनंदाचा सण आहे. सर्वांना दिवाळीच्या अत्यंत अत्यंत मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.